मंडळी, lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि ना इथे लंच ब्रेकला जी धमाल असते ना, म्हणजे मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघाच, कारण का सगळे एकत्र मिळून जेवतात. अ, म्हणजे बघू शकता इकडे एक वेगळीच मैफिल रंगली आहे. हाय सर्वांना.
या या जेवायला या.
सो सॉरी, मी जेवताना तुमच्याशी गप्पा मारते, पण खूप माहोल म्हणजे बाहेरच मला कळलं की कधी लंच ब्रेक होतो आणि मी कधी व्हॅनिटीत पळतो असं होतं. निखिलच्या घरनं इथे काय आलं?
अ, आज अजून अ, म्हणजे पराठे आलेत, पण ते संध्याकाळच्या जेवणासाठीच आहेत, अजून ते उघडलेले नाही आहेत.
आणि आमचं हे असंच आहे की आम्ही डायरेक्ट थ्री बी एच के करून घेतो. हा आमचं पूर्ण थ्री बी
माझ्याकडे वाफेवर
थ्री बी एच केचा सीन काय आम्हाला जरा सांग.
हां थ्री बी एच केचा सीन असा आहे की प्रत्येक व्हॅनिटीत एक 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 कंपार्टमेंट सगळ्यांना देतात, पण आम्हाला कुठं पुरणार आहे, कारण आम्हाला बसायचं असतं सगळ्यांना सोबत. त्यामुळे आम्ही सगळे व्हॅनिटीचे दरवाजे ओपन करून देतो आणि अख्खी व्हॅनिटी आमची.
आणि अख्खी व्हॅनिटी आमची असते.
आणि मग आमचा हा सामूहिक जेवणाचा कार्यक्रम सुरू होतो.
अरे पण आपण काय नोटीस केलंय, एवढी मोठी व्हॅनिटी आपण खोलून ठेवली आहे, पण बसलो आपण एकाच रूम मध्ये.
ते अ, त्याचं त्याचं कारण आहे, कारण तू आम्हाला जे सर्व्हिस देतोस, तू आमच्यासाठी जे सगळं काम करतोस, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी बसू शकतो. असं नाही आहे का सार्थक? बरोबर आहे की नाही? बघा सार्थककडे.
सो तो आम्हाला खूप अ, खूप मदत करतो तो.
आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं
हो हो
आणि आम्हाला असं काही हवं असेल, पोळी संपली रे, मग तो जात असेल आणि आम्ही सांगितलं की पोळी घेऊन येशील का, मग तो आणतो.
सगळं घेऊन येतो.
तो आणतो.
मग तो सगळ्यांना विचारतो काही हवंय अजून, काही हवंय अजून, म्हणून मग तो इथे थांबलेला असतो.
हम्म.
<laughs> बघा त्याचा चेहरा बघा.
पण पण पण
आज त्याचा उपवास आहे.
<laughs>
पण या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे हे सगळं तो करतो, पण दिवसभर आम्हाला त्याला सहन करायला लागतं, ही गोष्ट वेगळी हा, है ना?
ते कम्पन्सेट करायचं म्हणून तो हे सगळं करतो इन शॉर्ट. पण किती फेवरेट आहे लंच ब्रेक, ओरडल्यावर जो आनंद तुमच्या चेहऱ्यावर बघितला ना मी, की तो वेगळाच होता.
दुसऱ्या सेकंदला तिथे कोणीही नव्हतं. म्हणजे लंच ब्रेक जे ओरडले ते कोण ओरडले हे बघण्यासाठी जर तू पाठी बघत असशील तर समोर तुला कोणीही दिसत नाही.
कोणी दिसणार नाही.
आणि इथे असं शेअरिंग is caring scene दिसतोय आपल्याला. आणि स्वातीताई, काय आणलंयस आज?
मी आज नेमकं काही आणलं नाही, कारण मी इकडनं आज एका शोला निघून जाणार आहे लगेच ब्रेक ब्रेक झाल्यानंतर असं, पण आता ते ब्रेकमध्ये होत नाहीये. तर आता अ, दोन सीन्स होतील आणि मग मला निघता येणार आहे. त्यामुळे आज मी डबा नाही आणला, गाडी नाही आणली, म्हणून मी नाही काय आणलं.
पण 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 काल अ, स्वातीताईंनी जे अ, वांग्याचं भरीत आणलं होतं,
वाफेवरचे स्प्राउट्स आहेत.
हम्म.
हा हा हा, म्हणजे आम्ही असं म्हणेन की ते परत आण, परत आण, परत आण.
ए तू खाणार आहेस?
काय ग, वांग्याचं भरीत रोज.
आणि रोज आण, रोज आण, रोज आण.
हो.
आणि मीनाक्षी आता याराशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती, पण जमतंय का म्हणजे डब्बा वगैरे करणं, कारण का घरी गेल्यावर तिच्यातच वेळ जातो.
रोज ये.
ना सकाळी जनरली मी करून येत असते, नाही तिच्या तिच्या पुरतं का होत नाही स्वयंपाक, पण मला आणता येत नाही कारण डबा भरा, ती सगळी घाई ते होत नाही. त्यामुळे पोळ्या लाटल्या, काही बनवून आले छोटंसं, तर ते होतंय मॅनेज.
सो तुम्ही लंच ब्रेक मस्त एन्जॉय करा आणि अ, म्हणजे चमचमीत पदार्थ आणा. आणि ना म्हणजे प्रेक्षकांना एक उत्सुकता असते की ऑफ कॅमेरा कसं असतं बाबा आणि काय माहोल असतो. जरी प्रत्येकाचे कॅरेक्टर्स निगेटिव्ह असतील तरी कट झाल्यावर सगळे एकत्र येतात.
लंचसाठी आम्ही सगळे पॉझिटिव्ह असतो. लंचसाठी आम्ही सगळे पॉझिटिव्ह असतो.
ही तुम्हाला जास्त हा प्राणी आढ- आढळणार नाही आता बोलताना, कारण हिची दहा मिनिटं ही अशी असतात की ती कोणाशीच बोलत नाही.
नाही बोलत ती.
तेवढा वेळ फक्त व्हॅनिटी शांत असते. जसा तिचा लास्ट घास होईल आणि ती हात धुवून येईल, पूर्ण व्हॅनिटी गजबजून जाते.
मग मग ती आमच्या हात धुवून मागे लागते.
ती नाही बोलणार, तुम्ही क्वेश्चन करा, ती जास्त नाही बोलणार तुमच्याशी आता मंगलताई.
जेवताना तसंही बोलायचं नसतं.
हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी होतं, बाकी ते बोलतच नाहीत अजिबात. <laughs> म्हणजे तुम्हाला कळावं की कसं असतं किंवा काय. पण thank you so much guys, आणि धमाल करता तुम्ही सगळे आणि आम्हाला मालिका सगळ्यांना आवडते. असेच आम्हाला एंटरटेन करा आणि धमाल करा सेटवर. Thank you.
Main character तर इकडे उभा आहे, मेन कॅरेक्टर हा मेन कॅरेक्टर आमच्या आहे. तरी सिरियल बद्दल बोलाल तुम्ही?
हा, सिरियल मध्ये त्याला काही
मी तुम्हाला अ, सगळ्यांना विनंती करेन की आमची अ, मालिका रोज बघत राहा, रोज आठ वाजता lakshmi niwas झी मराठीवर. Thank you.
Rajshri Marathi या चॅनलकडून तुम्ही पहिल्यांदा वेंकीचा आवाज ऐकला असेल, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायचं असतं ना. अच्छा, टीव्ही.
एवढं भारी करतोय anchoring. Thank you so much. Thank you.
या आता जेवायला या, जेवायला या.
Yes yes.